समृद्धी महामार्ग डव्हा येथे इनोव्हा कारचा भीषण अपघात, दोघांचा मृत्यू, 5 जखमी. मालेगाव तालुक्यातील समृद्धी महामार्ग डव्हा येथे आज पहाटे झालेल्या कारच्या भीषण अपघातात म्यानमार येथील 2 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळालेली आहे. समृद्धी महामार्गावरील चॅनल नंबर 232 ते 300च्या मधात पहाटे 2 वाजता मुंबईवरून ओडिसातील जगन्नाथपुरीकडे जात असलेली इनोव्हा MH 01 BB 1215 याचा चालक अजय वाल्मिकी याला झोपेची डुलकी आल्याने कारवरील नियंत्रण सुटल्याने मिडल बॅरियरला धडकून बॅरियर कारमध्ये घुसले. या अपघातात मिनॉंग वय 33, मिनॉंग चित ऑंग वय 13 राहणार म्यानमार यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच इतर 5 जण गंभीर जखमी झाले असून महामार्ग पोलिसांनी माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन दांदडे, अजय घाटोले, शरद भोयर व MSFचे जवान यांनी पाहणी करून जखमींना तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिम येथे दाखल करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.